नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण डोशाची रेसिपी बघणार आहे. आज आपण हिरव्या मुगापासून इन्स्टंट आणि फटाफट आणि हेल्दी असा डोसा बघणार आहे, जो तुम्ही तुमच्या मुलांना पण देऊ शकता टिफिनसाठी. सकाळी सकाळी तुमच्या ब्रेकफास्टला पण तुम्ही ठेवू शकता किंवा तुमचं डाएट चालू असेल तर डाएटसाठी पण हा डोसा सर्वोत्तम आहे. चला तर मग हिरव्या मुगापासून डोसा बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. हे हिरवे मूग घातलेत मी, 5 ते 6 तास भिजत घालायचे आहेत. जर तुम्हाला सकाळी करायचे असेल तर रात्री भिजत घातलात तरी सकाळी छान भिजतात ते. आता मी रात्रभर भिजत घातलेले, छान फुलले ते, स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची बारीक पेस्ट करणार आहे. त्याच्यामध्ये ह्या 2 हिरव्या मिरच्या टाकते मी तोडून आणि 1 इंच आलं टाकणार आहे कापून, थोडेसे तुकडे करून टाकायचे आहेत त्यात. याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. जर तुम्हाला मोड आलेल्या मुगाचं पाहिजे तर मोड आलेल्या मुगापासून पण तुम्ही बनवू शकता. ही कोथिंबीर आहे, थोडीशी कोथिंबीर धुवून स्वच्छ घेतली आहे मी, ती पण त्यात टाकून छान बारीक पेस्ट करून घेणार आहे मिक्सरमधून. आधी बिन पाणी टाकता न पाणी टाकताच मी थोडंसं दरदरीत वाटून घेतले. आता त्यात थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. छान अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे मी. आता एका भांड्यामध्ये त्याला काढून घेते आहे. अशी घट्ट आपल्याला पेस्ट करायची, जास्त पातळ पण नाही करायचे, थोडं थोडं पाणी टाकूनच वाटायचे आहे. आता दुसरं उरले ते पण वाटून घेते मी मिक्सरला बारीक. त्यात आपली उरलेली थोडी कोथिंबीर आहे ती टाकणार आहे आणि बारीक पेस्ट करून घेणार आहे. अशी मूग आपले छान वाटलेत, सर्व भांडं पुसून घेते मी.
असे सर्व मूग मी वाटून घेतले. आता त्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून 2 ते 3 मिनटं छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यात थोडं चवीनुसार मीठ टाकते मी. हे दही टाकते 2 चमचे. आता हे सर्व दही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बॅटरमध्ये. व्यवस्थित मोठ्या चमच्याने फेटून घ्या तुम्ही. हे सर्व दही आणि आपलं मुगाचं बॅटर एकजीव होईल. व्यवस्थित एका दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं आहे 5 मिनटं, म्हणजे हलकं होतं आपलं बॅटर चांगलं फेटून घेतलं की, कारण आपण त्याला रात्रभर आंबवायला ठेवलं नाही आहे. आता याला झाकण मारून मी 10 मिनटं ठेवणार आहे. 10 मिनटं आपण बाजूला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊया. चटणीची तयारी करूया. 2 चमचे किसलेलं खोबरं आहे ओलं नारळाचं, ते घेतलं आहे. 2 ते 3 चमचे, जेवढी तुम्हाला चटणी पाहिजे तेवढं खोबरं घ्या. आता याच्यात अर्धा इंच आलं टाकते मी बारीक कापून. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या तोडून टाकते. ह्या कमी तिखटाच्या आहेत मिरच्या. कोथिंबीर घेतली आहे थोडी. ही चण्याची डाळ आहे भाजलेली असते ती, ती घेते 2 चमचे. त्यांनी थोडा घट्टपणा येतो आपल्या चटणीला. मीठ टाकते चवीनुसार, थोडीशी साखर टाकते, अर्धा अर्धा चमचा दोन्ही टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून याची चटणी वाटून घेणार आहे मी, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. छान बारीक आपली चटणी झाली आहे वाटून. आता त्याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. बॅटरला पण आपल्या 10 मिनटं झाले आहेत, त्याला परत एकदा जरा मिक्स करून घेऊया आपण, व्यवस्थित फेटून घेऊया 2 ते 3 मिनटं. तोपर्यंत गॅसवर तवा पण ठेवते मी. तवा ठेवला आहे गॅसवर, तवा छान तापला आहे. त्यात थोडंसं पाणी शिंपडायचं आहे कपड्याने पुसून. डाळीचा मोठा चमचा घेऊन मी बॅटर एक टाकलं आहे, 1 ते अर्धा चमचा, आणि व्यवस्थित गोल गोल फिरवून पातळ डोसा करून घ्यायचा आहे. याचे छोटे छोटे चिल्ले पण तुम्ही बनवू शकता, जसं पातळ तुम्हाला जमत नसेल तर छोटे छोटे चिल्ले बनवून पण करू शकता. वरून 1 चमचा तूप टाकते मी. तुम्हाला काय आवडत असेल अमूल बटर किंवा तेल काही वापरू शकता.
आणि आपल्याला हेल्दी डोसा बनवायचा म्हणून मी गावठी तूपच वापरलं आहे. तर याला पलटी करूया. छान रंग आला आहे आपल्या डोशाचा. वाटून पण थोडं सुका वाटतं म्हणून थोडंसं तूप लावते मी. आता दोन्ही साईडनी छान झाला आहे आपला. आता याला काढून घेऊया. आता जाळीवर काढते मी, म्हणजे आपले डोसे नरम नाही पडणार. जाळीवर टाकून थंड करायचं आहे. आता दुसरा पण डोसा घालून घेते मी. तवा तापलेला असेल तर गॅस थोडा स्लो करायचा आहे. टेम्परेचर तव्याचं स्लो करून नंतर मग 1 ते 1.5 चमचा बॅटर टाकून असं छान आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. असं छान पातळ आपल्याला करून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायची काही जरूरत नाही आहे. 1 चमचा तूप टाकलं आहे मी. जर तुम्ही पलटी करणार नसेल तर झाकण ठेवलात तरी चालेल. 1 मिनटं मी पलटी करणार आहे, दोन्ही साईडनी छान शेकवणार आहे. हा दुसरा पण झाला आहे आपला, त्याला पण आपण तूप लावून घेऊया दोन्ही साईडनी. आता काढून जाळीवर ठेवते मी. आणि असा गरमागरम डोसे आपले मूगडाळीचे रेडी आहेत. हेल्दी अशी रेसिपी, डाएट रेसिपी आपली कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.